नमस्कार, आज आपण बनवूया anda bhurji. त्यासाठी मी येथे चार अंडे घेतलेले आहे. त्यानंतर मी येथे मीडियम साईजचे पाच कांदे आणि एक मोठा साईजचा टमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हिरवी मिरची, लसूण देखील घेतलेला आहे आणि आपण त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण चटणीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी येथे कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाच सहा पळ्या तेल घालून तेलाला छान असे गरम होऊ दिले. तेल छान असे गरम झाल्यानंतर आपण जे कांदे घेतलेले होते ते बारीक कट करून घेतलेले आहे आणि आपण ते कांदे फोडणीला घातलेले आहे आणि आपला कांदा छान असा लालसर रंग येईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्या कांद्याला छान असा रंग आलेला आहे. आ त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घालून त्याला देखील कांद्याबरोबर छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपला कांदा आणि टोमॅटो छान असा परतवून झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत आणि त्या हळदीला देखील आपण त्यामध्ये छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी हिरवी मिरची आणि लसूण घेतलेली होती, त्याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आपण त्याला देखील त्यात छान असे परतवून घेणार आहोत आणि त्या मिरची आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण त्याला मीडियम गॅसवर परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी तो मसाला आपला छान असा परतवून झालेला आहे. त्यानंतर आपण जे अंडे घेतलेले आहे त्याला आपण त्यामध्ये फोडून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी एक एक करून सगळे अंडे त्यामध्ये फोडून घेणार आहे आणि गॅस मीडियम ठेवून आपण त्या अंड्याला त्या कांद्या, टमॅटो, मिरची, हळदीमध्ये छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला ते पाणी सुटल्यासारखे वाटेल, पण आपण गॅस मोठा करून त्यात त्याला एकसारखे हलवत राहायचे आहे. त्यानंतर आपण त्यावर चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि त्या कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपण त्याला मोठा गॅस करून एकसारखे हलवत राहणार आहोत आणि एकसारखे हलवल्यामुळे चटणी खाली लागणार नाही आणि आपली चटणी छान अशी खरपूस देखील भाजल्या जाईल. त्यामुळे आपण ती चटणी एकसारखी भाजणार आहोत. आता या ठिकाणी बघू शकता आपली चटणी बनवून तयार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.